प्रिय मित्रांनो, काही लोक असंही विचारतात की तुमच्यामध्ये पवित्र संस्कार असतात का? हो माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्या कॅथलिक चर्चमध्ये सात पवित्र संस्कार आहेत आणि ते आपल्या जीवनामध्ये आपल्या वयोनुसार, विशिष्ट वयानुसार आपण ते स्वीकारित असतो आणि त्यामुळे देवाची कृपा, देवाचं सामर्थ्य आपल्याला मिळत असते आणि त्याद्वारे आपलं तारण होते. आणि म्हणून आपण पाहतो की लहानपणी आपण बाप्तिस्मा संस्कार घेऊन आप परमेश्वर आपले सगळी पापं तो नष्ट करतो, आपल्याला पवित्र करतो. त्यानंतर आठव्या नवव्या वर्षी तो आपल्याला प्रायश्चित संस्कार देतो. आपण आपल्या पापाची कबुली देतो, तो क्षमा करतो आणि त्यानंतर तो ख्रिस्त शरीर साक्रामेंत देतो. म्हणजे आपलं शरीर ख्रिस्तमय व्हावं, आपले विचार, आपलं जीवन ख्रिस्तमय व्हावं आणि त्याद्वारे आपण अधिक पवित्र व्हावे. त्यानंतर दृढीकरण संस्कार देखील दिला जातो. नंतर एका विशिष्ट वयानंतर लग्न संस्कार किंवा त्यानंतर ज्याला आपण म्हणतो की गुरुदीक्षा, हे संस्कार देखील दिली जातात आणि त्यानुसार मनुष्य खरोखर देवाच्या प्रेमात पडू लागतो.